नमस्कार मंडळी, कमल रेसिपीमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत भिजवलेल्या मटकीचा रस्सा भाजी. चला तर त्याच्यासाठी लागणारं साहित्य पाहूया. अख्खा मसूरसाठी लागणारं साहित्य हे रात्री भिजवलेले मसुरा, आता हे अख्खा मसूरसाठी लागणारा हा अख्खा मसुरा वाटीवर थोडासा गरम मसाला, लाल तिखट आणि चिमूटभर हळद. छोटा कुकर आपण गॅसवरती ठेवून घेऊया. कुकर तापलेला आहे, त्यामध्ये एक चमचा आपण तेल टाकूया.
आता तेल चांगलं तापून घ्यायचं आहे आपल्याला.
आता मस्त कडक तापलेला आहे, त्यामध्ये आपण बारीक चिरलेला कांदा टाकूया.
हळद थोडीशी टाकलेली आहे यामध्ये.
टाकलेली आहे.
जी ग्रेव्ही आपण तयार केलेली आहे ती आता आपण तेलामध्ये टाकून घेऊया.
तेपर्यंत बोलू. आता ही ग्रेव्ही आपण तेल सुटेपर्यंत छान अशी भाजून घेऊया. आता या ग्रेव्हीचं मस्त असं तेल सुटलेलं आहे. आता आपण थोडा गरम मसाला त्यामध्ये घालूया. लाल तिखट टाकूया. पण ज्या रात्री मसुरा भिजत घातलेल्या होत्या त्यात टाकूया ग्रेव्हीमध्ये. ग्रेव्हीमध्ये त्याही अशा छान परतून घेऊया. हे मिक्सरचं भांडं आहे ना, त्यातली ग्रेव्ही जी होती ती पाण्यानं स्वच्छ धुवून आपण एक वाटीभर पाणी त्यामध्ये टाकलेलं आहे. चवीपुरतं थोडं मीठ टाकूया. ही अशी कोथिंबीर वरून टाकूया. असा हा आपला अख्खा मसुरा तयार झालेला आहे. फक्त एका शिट्टीमध्ये तयार झालेला आहे. एका वाटीमध्ये आपण घेतलेला आहे. त्यामध्ये वरून कोथिंबीर, छान असा हा कांदा, त्याच्यासोबत चपाती. असं आपलं छान मस्तपैकी ताट तयार झालेलं आहे.